उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची इचलकरंजीतील थोरात चौकात एक मे रोजी महागर्जना सभा होणार आहे. या सभेची जय्यत तयारी सुरू असून आज खासदार श्रीकांत शिंदे, खासदार धैर्यशील माने, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी सभास्थळाची पाहणी केली. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी योगी आदित्यनाथ यांची एक मे रोजी संध्याकाळी पाच वाजता इचलकरंजीतील थोरात चौकात सभा होणार आहे. या सभेच्या तयारीसाठी भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी आढावा बैठक घेतली. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांच्यासह अशोक माने, रवी गोंदकर, जयेश बुगड, शहाजी भोसले, प्रसाद खोबरे, किसन शिंदे, मनोज साळुंके, रवी रजपुते उपस्थित होते. सर्वांनीच योगी आदित्यनाथ यांची इचलकरंजीतील सभा ऐतिहासिक करण्याचा निर्धार व्यक्त केला. दरम्यान खासदार श्रीकांत शिंदे, खासदार धैर्यशील माने, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी आज सभास्थळाची पाहणी केली. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने, शहराध्यक्ष भाऊसाहेब आवळे, भाजपचे शहराध्यक्ष अमृत भोसले, श्रीनिवास कांबळे, जहांगीर पटेकरी, अनिल डाळ्या यांच्यासह महायुतीतील घटक पक्षांचे प्रमुख उपस्थित होते.